म्हैसगाव येथे सीना नदीला पूर आल्यानंतर वीस ते पंचवीस लोक अडकले होते. तर त्या ठिकाणी आदिवासी रेस्क्यू टीम टीम पंढरपूर ही टीम आल्यानंतर अ, त्याच्यापूर्वी दोन तासापूर्वी पोहोचलेली तहसील कार्यालयातील रेस्क्यू टीम जी होती ती दोन्ही टीम एकत्र जाऊन अ, तेथील सर्व व्यक्तींचा रेस्क्यू केलेला आहे. त्यामध्ये पंधरा दिवसाचं, पंधरा किती, हां, एक एक महिन्याचं एक लहान बाळ पण अडकलेलं होतं. तर आपण जाणून घेऊया जे लोक त्या ठिकाणी गेले होते त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया, काय परिस्थिती होती ते.
ठीक आहे. हा. कोण अडकलं तिथलं घ्या प्रतिक्रिया. कोण होतं तिथलं आले ते बरोबर.
हा, घ्या की घ्या, मी बोलतो. सरपंच असं बोला की तिथं कोणी तिथं जायला तयार नव्हतं.
हो, एक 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 नंबर. आज आपल्या इथं म्हैसगावमध्ये आदिवासी रेस्क्यू टीम पंढरपूर येथे येऊन त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्या इथं पंधरा ते वीस माणसाचे जे जीवदान त्यांनी दिलेलं आहे आणि महिला त्यात होत्या, पुरुष मंडळी होती आणि अतिशय त्यांनी जोखमदारीने त्यांच्या जीवावर बाजी खेळून आज आपल्या म्हैसगावमध्ये त्यांनी येऊन पंधरा वीस माणसाचे त्यांनी प्राण वाचवले. त्यामुळे म्हैसगावच्या ग्रामस्थाच्या वतीने त्यांचे पंढरपूर रेस्क्यूचे हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद.
एक मिनिट. अ, आपण ज्या वेळेस त्या ठिकाणी गेले होते त्यावेळेस तिथली परिस्थिती काय होती?
पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे इथं एक अं, पहिली टीम आलती वाटते कुठली.
हो, आले होते.
त्यांनी काय जाऊ शकले नाही. त्यांनी म्हणजे त्यांनी एवढी ट्रेनिंग घेतली नसल्यामुळे त्यांनी काय जाऊ शकले नाही. मग नंतर सरपंच आले तुमचे. सरपंच म्हणले असं असं झालंय, पाण्याचा प्रवाह असल्यामुळे कोण जाऊ शकत नाही. सरपंचला म्हणलं चला दाखवा तर कुठं आहे ते. मग आम्ही आलो इथं, आम्ही बघितलं इथं, अनुभव घेतला काय आहे, काय नाही आधी, मग जाऊन तुमचे पोर माणसं घेऊन आलो.
गावकऱ्याच्या वतीनं अ, सर्व टीमला, म्हणजे पंढरपूरची टीम असेल किंवा अक्कलकोटची टीम असेल, त्यांना गावकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद देण्यात आलेले आहेत, येत आहेत.
हो,
काय काय
ऐका की, ही बोट बाहेर.
काय झालं? काय झालं?
हा.